नमस्कार मित्रांनो, मी nileshmore स्वागत करतो तुमचं पुन्हा आपल्या या चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत यंत्र मंत्र तंत्र व्यवसायाचे म्हणजे काय आहे. तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की व्यवसायामध्ये कुठले तंत्र मंत्र यंत्र आपण वापरणार आहोत, बरोबर. व्यवसायाचे एक तंत्र मंत्र आणि यंत्र हे आहेत, ते काय आहेत, कसे आहेत, मी ते तुम्हाला समजून सांगणारच आहे. पण तत्पूर्वी प्रत्येक व्यावसायिकाला, जर का तुम्ही एक व्यावसायिक असाल, तुम्हाला कंपनी चालू करायची असेल, छोटा मोठा व्यवसाय करायचा असेल, अगदी घरातनं एखादा व्यवसाय जर चालू करायचा असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे की व्यवसायासाठी अनुरूप असणारे नेमक्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्या तुमच्या व्यवसायामध्ये असणं गरजेचं आहे. तसेच तुम्ही आज व्यवसाय करत आहात, बरोबर आहे, तुम्ही सुज्ञ आहात, तज्ज्ञ पण देखील आहात, म्हणून आज तुम्ही व्यवसाय करत आहे. पण हा व्यवसाय सर्वस्वी जो अवलंबून आहे हा एकाच गोष्टीवर जास्त करून अवलंबून आहे. मग तो म्हणजे काय? आपले ग्राहक. मग ग्राहक येण्यासाठी आपण काय काय करतो, काय काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, ह्याच विषयावरती आज तुमच्याशी मी थोडक्यात बोलणार आहे, थोडक्यात माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कुठेही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे समजून घ्या, तरच पुढच्या गोष्टी तुम्हाला नीट समजून येतील. बघा, पहिले आपण बघूयात यंत्र. आता यंत्र म्हणजे नेमकं काय आहे? तर यंत्र म्हणजे यंत्र प्रकारात काय येतं? आता जसं तुम्ही आपला कोणीही छोटा मोठा व्यावसायिक असू दे, यंत्र वापरतात, मग ते कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र जसं वापरतात, तसंच सर्वात महत्त्वाचं यंत्र तुमच्या व्यवसायाचं जे आहे तो आहे लोगो. लोगो, सिम्बॉल खूप महत्त्वाचा आहे. लोगो म्हणजे एक यंत्र म्हणूनच तुमचं काम करत असतं. पण याच्या जोडीला अजून कोण कोण आहे, ह्या अजून काय गोष्टी येतात, तर तुमच्या व्यवसायाचं नाव काय आहे, हे नाव तुमच्या व्यवसायाला अनुरूप आहे का? कारण रँडमली नाव ठेवणं आणि विचारपूर्वक नाव ठेवणं ह्यामध्ये खूप फरक आहे. तर हे तुमच्या व्यवसायाचं नाव, तुमच्या व्यवसायाचा लोगो आणि तुमच्या व्यवसायाचं व्हिजिटिंग कार्ड किंवा बिझनेस कार्ड्स जे असतात, ब्रोशर्स असतात, हा प्रकार सगळा मोडतो, हा यंत्राच्या प्रकारामध्ये मोडतो. मग तुम्ही म्हणाला हे कसं काय शक्य आहे? जसं यंत्र म्हणजे काय काम करतं, जसं कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र आपण व्यवसाय वृद्धीसाठी हे जसे यंत्र वापरतो, सेम तेच यंत्र म्हणून हे ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचा जो आहे हा लोगो आहे. ते यंत्र म्हणून ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्या जर चांगल्या असतील, योग्य असतील, तर तुमचा व्यवसाय प्रचंड प्रमाणात वाढू शकतो.
यंत्र लोकांना आकर्षित करण्याचं काम करतं. म्हणजे ह्या यंत्र प्रकार ज्या तुम्हाला गोष्टी सांगितल्या, लोगो, व्हिजिटिंग कार्ड, ब्रोशर्स असतील, तर हे तुमच्या बिझनेसचं नाव हे तुमच्या ग्राहकांना आकर्षित करण्याचं काम करतं. हे झालं यंत्राचं काम. मंत्र म्हणजे नेमकं काय? व्यवसायाचं मंत्र म्हणजे नेमकं काय? तर मंत्र म्हणजे तुम्ही आलेल्या ग्राहकांशी कशा पद्धतीने बोलताय, त्यांना कशा पद्धतीने सर्व्हिस देताय, ह्याला म्हणतात मंत्र. एक उदाहरणासाठी एक सांगतो तुम्हाला. एक तुमच्या जवळचा भाजीवाला आहे आणि त्याच्याकडे तुम्ही भाजी घेताय आणि त्याला म्हणताय थोडंफार कमी करा. ठीक आहे, तो गोड बोलतोय तुमच्याशी. एक दोन भाजीवाले आहेत, ए आणि बी नावाचा. तर ए नावाच्या भाजीवाल्याकडे जेव्हा तुम्ही जाताय तर तो तुम्हाला काय म्हणतोय, तुम्ही त्यांना म्हणताय की अरे बापरे एवढं महाग भाजी आहे, थोडं कमी करा, किंवा एवढ्या एवढ्या. ए व्यक्ती काय बोलते, तुम्हाला भाजी घ्यायची तर घ्या, नाही तर घेऊ नका, उद्धटपणे तुमच्याशी बोलते. आणि तेच बी व्यक्तीकडे तुम्ही गेलात, भाजी त्याची छान आहे, तुम्ही घेतली आणि अतिशय तो भाजीवाला तुमच्याशी प्रेमाने बोलतोय, तुम्ही म्हणतात अरे एवढी महाग आहे, पण तो हसून खेळून तुमच्याशी बोलतोय आणि त्याच्यातच त्यांनी 1-2 रुपये का होत नाही त्यांनी कमी केले, किंवा थोडीशी भाजी थोडीशी जास्तची जर दिली, तर अशा वेळेला तुम्ही काय कराल? बरोबर ना, की बी ह्या व्यक्तीकडेच तुम्ही भाजी घ्यायला जाल पुन्हा, का तर तो गोड बोलतो. म्हणजे थोडक्यात काय की त्यांनी त्या पद्धतीने तुम्हाला सर्व्हिस दिली, तो अतिशय नम्रपणे बोलला, गोड बोलला, हसून बोलला, एक खिळीमिळीचं वातावरण तुमच्यामध्ये निर्माण झालं. तर पुढच्या वेळेस तुमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये पहिला विचार येईल तो त्या बी व्यक्तीकडे भाजी घेण्याचा. तसंच तुमच्या व्यवसायासाठी मंत्र जे काम करतो ते मंत्र म्हणजे तुमची बोलण्याची पद्धत, तुमची स्ट्रॅटजी काय आहे, तुम्ही ग्राहकांशी कसे संदर्भात बोलतायत, त्यांना कशा पद्धतीने सर्व्हिस देतायत. तर हा सगळा झाला व्यवसायाचा मंत्र. आणि आता तिसरा प्रकार जो आहे तंत्र. तंत्र म्हणजे काय? तुम्ही आलेल्या ग्राहकांना चांगली सर्व्हिस देताय, त्यांच्याशी गोड बोलताय, पण कुठल्या वेळी नेमकं कोणाला काय ऑफर द्यायची आहे, कोणाला कॉम्बो ऑफर द्यायची आहे, कोणाला इंडिव्हिज्युअल, कोणाला किती पैसे कमी करायचे, किती डिस्काउंट द्यायचा आहे, किंवा काय तुम्ही डिस्काउंट ऑफर ठेवताय, ह्याला म्हणतात तंत्र. म्हणजे एक टेक्निक. तंत्र म्हणजे एक टेक्निक की तुम्ही आलेल्या ग्राहकांना कसं खिळवून ठेवताय, पुन्हा पुन्हा येण्यासाठी काय टेक्निक वापरतायत, ह्याला म्हणायचं तंत्र. तर तुमच्या व्यवसायासाठी महत्त्वाचे ह्या तीन गोष्टी ज्या आहेत, यंत्र, मंत्र आणि तंत्र.
तर ह्यापैकी जर एकही जर का तुम्ही यंत्र चांगलं वापरलेलं असेल, बरोबर, तर यंत्र काय करतं की ग्राहकांना आकर्षित करायचं काम करतं. ठीक आहे, ग्राहक आकर्षित झाले, पण जर का तुम्ही मंत्र नीट वापरला नाही, म्हणजे तुम्ही सर्व्हिस चांगली दिली नाही, योग्य पद्धतीने त्यांच्याशी बोलला नाहीत, तंत्र वापरला नाहीत, तरी तुमचा व्यवसाय खालावण्याचा प्रसंग येऊ शकतो, अधोगती तुमची होऊ शकते. दुसरा एक प्रकार आता बघूया. तुमचं सर्व्हिस खूप छान आहे, तुम्ही टेक्निक खूप छान वापरली, त्यांना छान ऑफर वगैरे दिलेली आहे, परंतु तुमचं यंत्र चांगलं नाही, म्हणजे तुमच्या कंपनीचं नाव, तुमच्या उद्योग व्यवसायाचं नाव योग्य नाही आहे, लोगो व्यवस्थित नाही आहे, तरीसुद्धा तुमचा व्यवसाय अधोगतीला जाण्याचा प्रश्न येऊ शकतो. किंवा यंत्र पण चांगलं आहे, तुम्ही तंत्र पण चांगलं आहे, पण मंत्र खराब आहे. या तिन्हीपैकी एकही कोणतीही गोष्ट, म्हणजे हे त्रिकूट असं आहे ना की तिघही च्या पूरक आहेत, समान आहेत, एकमेकांना तितकेच ताकदीने ते आहेत. या तीनपैकी एकही गोष्ट जर का तुमच्या व्यवसायामध्ये कमी असेल तर मात्र तुमचा व्यवसाय डगमगू शकतो, खालावू शकतो, अधोगतीला जाऊ शकतो आणि कालांतराने मग तुम्हाला डिप्रेशन येणं, व्यवसाय होत नाही, ग्राहक येण्यासाठी नको नको तो प्रयोग करणं, पण आकर्षित केला जात नाही, आले तर ते टिकत नाही, टिकले तर क्लोज होत नाही. ह्या सगळ्या अडचणीतून तुम्हाला जर का बाहेर पडायचं असेल तर ह्या तीन गोष्टी तुमच्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. तुम्ही तंत्र आणि मंत्र कदाचित योग्य पद्धतीने वापरत असाल, परंतु सर्वात महत्त्वाचं जे आहे यंत्र. मग यंत्रमध्ये जो सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे तो तुमच्या व्यवसायाचं नाव आणि लोगो. जर का तुम्हाला लोगो, मग आता हा लोगो नेमका कसा असायला हवा, काय हवा, तर येणाऱ्या काळामध्ये माझे व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण आता मी नवीन शृंखला चालू करत आहे, मालिका चालू करत आहे. एपिसोडमध्ये लोगो काय आहे, लोगोचे प्रकार काय आहे, लोगो म्हणजे नेमकं काय, सायंटिफिक लोगो म्हणजे काय, या आणि अशा लोगो कशा पद्धतीचा असायला हवा, लोगो किती प्रकारचे असतात, या आणि अशा इतर बऱ्याच प्रकारचे लोगोच्या संदर्भातले आता माझे येणारे व्हिडिओ आहेत, तर ते व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि हा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत नमस्कार.